जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
Hello everyone, welcome back to our channel. आणि नवीन जागेवर ब्लॉग स्टार्ट करतो. नवीन जागेवर म्हणजे हॉलमध्येच, पण मी जो वॉर्डरोब घेतला त्या मिररमधून आणि मजा वाटते. जसं की तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं आम्ही की माझ्या बड्डेला काहीतरी आम्ही मोठं एक अनाऊन्समेंट करणार आहोत, काहीतरी नवीन सुरुवात करणार आहोत आमच्या आयुष्यातल्या एका पर्वाची. खूप प्रेम देत राहा आणि 8 तारखेची वाट बघत राहा, काय असणार आहे आणि काय नाही आहे. काय म्हणतात त्याला, एक मोठी उडी घेतलेली आहे आम्ही आमच्या आयुष्यात आणि अजूनपर्यंत आम्ही कोणाला सांगितलं नाही, कारण की ते सगळं फायनल होईपर्यंत आम्ही असं ठरवलेलं की कोणालाच सांगायचं नाही जोपर्यंत फायनल होत नाही आपल्या सगळ्या गोष्टी. आणि ऑलमोस्ट आता मला वाटतं उद्या वगैरे फायनल होतील आणि तुम्हाला वारीच्या दिवशी थोडीशी हिंट मिळेल, वारीच्या जेव्हा मी पंढरपुरात जाईन तेव्हा, आणि बड्डेच्या दिवशी अनाऊन्समेंट होईल. नक्की तुम्हाला आवडेल ती जे काही आपण करतोय ते. आणि खूप मोठा साथ असणार आहे त्या गोष्टीला खूप साऱ्या लोकांचा. कळेल कोण कोण असणार आणि काय असणार आहे. सो तोपर्यंत गेस करत राहा की काय असणार आहे एक्झॅक्टली. आणि नका तुम्ही गेस करा, नाही तर माझ्या असं बाहेर येत राहील ज्या ज्या गोष्टी मला सांगायच्या आहेत त्या. सो चला.
काय देऊ?
Good morning.
केस पहिले सुको.
सकाळ सकाळ कोण खेळतो याच्यावर? स्लाइडवर कोण खेळतो? हा, कोण खेळतो बघू कसं स्लाइड करतो. ये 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 ये, दाखव बाबाला स्लाइड करून. व्यवस्थित व्यवस्थित. कुठे बघतेस? ये ना लवकर, स्लाइड कर. हा, कर स्लाइड बघू. 1 2 1 2 3 बोल. 1, पाय सरळ कर, पाय सरळ कर, खाली नाही आहे. आगाऊ कुठली, आगाऊ आगाऊ कुठली, आगाऊ कुठली. Good morning. ए ए चिडू, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग तर करा बाबाला. गुड मॉर्निंग करा.
बाबाजी सकाळी एवढ्या लवकर नाही आहे ना.
आणि आजच्या ब्रेकफास्टमध्ये बनतंय शिरा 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 शिरा. जेवणाची पण तयारी चालू केली की काय?
सकाळीच करते, पण आता काम पण आपली ऑफिसला जायला.
काय झालं?
बाजू.
तू येणार आहेस का? तू येणार आहेस आज ऑफिसला?
मी येऊन कोण राहील ज्ञानाजवळ?
हां, म्हणून तेच. काय ग?
पप्पा असतील तर येईल.
नाही नाही येत पप्पा पण निघालेत आणि दीपाला काय एकटीला हँडल होणार नाही ती. द्या चला, शिरा तर शिरा, आता काय. जुलै महिन्याची सुरुवात बघा अशी गोड गोड होणार आहे आणि बड्डेपर्यंत तुम्हाला छान छान गोड न्यूज पण मिळणार आहे. काय ग, तुम्ही फक्त प्रेम देत राहा.
थांब ना अनु, थांब.
आणि बघा हे आमचे एवढेच राहिले ते पुरी कुठे काढता इथं आता फाल्गुनी आणि मी माझं दोघींचं होतं त्या साईडला आहे का?
नाही नाही, कुठे जा आहे त्या साईडला.
एवढं सगळे खाली पण आहेत का? पूर्ण फ्रीज कधी भरणार?
काय ग ज्ञाना?
हा काय ग, घेऊ का मला, घेऊ का तुझे? कोणाचे आहेत ते? कोणाचे आहेत? कोणाचे आहेत ते? अगं कोणाचे आहेत? हे बघा, हे तिने ठेवले. दीदीचे आहेत? मग ज्ञानाचे आहेत? ओके, नाही घेता, तिथेच ठेवून देतो व्यवस्थित. पाहिजे तुला काय पाहिजे तुला?
अरे कुठे पण ठेवा, तिला बरोबर दिसतात.
ग्रेप्स देऊ? ग्रेप्स देऊ? ग्रेप्स मग ग्रीन पाहिजे? हे पण नकोय?
पप्पांचा फोन लाव.
मग ऑरेंज देऊ? मग काय ग्रेप्स पाहिजे अजून एक? ओके ओके, जा.
बाबा पण निघाले.
Thank you बोला बाबाला.
बाबा झाले.
बाबा thank you.
दादाला इंजेक्शन
दादा पण झाला, निघाला, गेला पण?
पप्पा या शिरा खायला.
दादा गेला पण?
नाही निघाले आता 15 मिनिटात, म्हणून घाईघाईमध्ये शिरा बनवला.
दादा पण कुठेतरी चाललाय
नाही तर डोसे बनवणार होते.
वेकेशनला. पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला. आलोय ऑफिसवरून. मॅडमला घेतलं पहिले, कारण की जी गोष्ट आपण 8 तारखेला रिव्हील करणार आहोत त्याची थोडीफार तयारी बाकी नाही म्हणू शकत, थोडीफार तयारी चालू आहे आणि थोडीशी राहिली आहे. सो ज्ञाना झोपली आहे, ज्ञानाजवळ पप्पा घरी होते तर पप्पा थांबलेत आणि निघाले. क्या ढूंढ रही है?
चार्जर.
चार्जर मागे बघ आहे का?
आणि विषय असा झाला की पप्पांची गाडीच चालू होत नाही.
का?
माहीत नाही, उंदरांनी वायर खाल्ली वाटतं. काल करून आणली शोरूममधून, परत आज खाल्ली आहे. आणि पप्पांच्या गाडीच्या पुढे माझी गाडी आहे म्हणून मी दादाची गाडी घेऊन फिरतोय. आणि दादा चेतना तिकडे गेली म्हणून दादा गेलाय वेकेशनवर फ्रेंड्ससोबत, बॉईज ट्रिप. ए कुक्कू, कुठे चालली का बाबू? कुठे चालली? Bye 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 bye. Om Sairam, Om Sairam. हा, ओके. सो मी आत्ता घरी आलोय आणि हे बघा, ही आई पप्पांना, हा बाय अभि बाय. ही आई पप्पांना घेऊन मस्त बाहेर गेली.
अम्ब्रेला, अम्ब्रेला, बस कुठे? बस बस अगं. बस कुठे? बस बस बस, बघ कुठे बस बस.
Good girl. आणि लायन कुठे? लायन बाबू?
लायन दाखव. हा, राहू दे, राहू दे, राहू दे ना.
राहू दे ना. लायन कुठे बाबू? लायन कुठे? लायन.
लायन कुठे? लायन, लायन शोध कुठे lion?
Lion, lion. Good girl. आणि अजून?
पिकॉक कुठे? पिकॉक.
पिकॉक. Good girl. आणि पॅरट? पॅरट.
पॅरेट.
हो.
आणि जीप गाडी.
आणि प्लम? प्लम कुठे? प्लम, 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 प्लम कुठे आहे? नाही, अजून आम्ही प्लम पर्यंत.
आउट ऑफ सिलेबस आहे question.
Okay, good girl, well done. इकडे बघा, इकडे बघा वर. वेल डन बघा.
होय ज्ञानू.
ती तर अरेंज करण्यात लागली. छत्री आमची एवढी छान आहे ना की डायरेक्ट आम्हाला आरपार दिसतंय याच्यातून. आणि खूप टायमानंतर असा दिवस आला की आम्ही असं चालत फिरतोय मस्त पावसाळ्यात. कधी असं फिरलो नाही ना आपण नानू व्हायच्या आधी.
मला आवडतच नाही फिरायला.
मला पण नाही, पाय सगळे चिखल. ॲक्च्युली काय झालं, खूप काय काय झालं, जाऊ द्या. सो आम्ही गेलेलो आमच्या बाजूला इकडे फेमस चायनीज आहे, तर तिकडे मी खायला गेलेलो, ही नाही, कारण की घरात बनवलेलं सुके बोंबील, सुके बोंबील कोण खाईल? त्यामुळे मला असं आणि मला क्रेविंग झालेली की चायनीज खायचं, चायनीज खायचं, म्हणून आम्ही आलो असं चालत चालत बघा.
ही
सो आम्ही एक ते रात्री अपरात्री काय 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 मागवत असतो स्विगीवरून आणि इथे आम्ही केक मागवलेला आहे.
तुला पाहिजे केक नाही, अभिने मागवले ब्राउनी.
आणि
तर मी त्याला बोलले ब्राउनी मागव आणि मला असं कुठली कुठली पण ब्राउनी आवडत नाही पण आता.
तिला थिओब्रोमाची आवडते आणि रात्री 1 वाजता बोलते ब्राउनी पाहिजे. मग मी काय कुठली मागवणार? आणि ही आम्हाला मिळालेली आहे.
हा, यांनी लोकल शॉपमधून कुठेतरी असं धडच ब्राउनी थिओब्रोमाचीच
लोकल शॉप नाही वेडी का? लोकल शॉप नाही हा. हा छानसा आहे कुठला तरी.
मी
डिअर प्लीज फीडबॅक.
त्याच्यात काय आहे का?
ह्याच्यात आहे त्या बाकीच्यातलं सगळं संपवलंच.
काय चॉकलेट मिळेल तुला मला?
आणि याच्यात मस्त छान छान आम्हाला स्पून आणि ते गोष्टी मिळाल्या.
नको राहू दे,
आणि ही रेड वेल्वेट ही माझी आणि चॉकलेटवाली फाल्गुनाने संपवली तिची. बघ नानू कशी लागते? छान छान आहे, छान छान आहे.
आईच आहे बाबा, काय पण सांगतो ना. मग
ए मला देते का ग? दे ना, बाबाच आहे. नाही काय नाही,
बाबाला नको <laughs> म्हणून पॅकिंग.
दे ग, दे दे ग राणी, दे ग. बाबाकडे बघ तर एकदा, बाबाकडे तर बघ एकदा, बाबाकडे तर बघ.
आई ग,
अरे किती गोंडूला पोट गाळले. Thank you. हा काय बोलते काय माहिती बाबा इच बिताईच.
तुला
हा फोटो काढायचा होता आम्हाला ॲक्च्युली, पण आता काय माहिती इच्छाच नाही होते काढायची. नानूचा पण इथे लावायचं होतं.
आम्ही एवढे यंग दिसतो ना तुला.
यंग दिसतोय? What you mean young दिसतोय? मी आहे तसंच आहे.
मी पण तशीच आहे, फक्त एका पोरीची आई आहे. हे पाणी दे तिला.
<laughs> मी पण तसंच आहे, एका पोरीचा बाप आहे. तुम्हाला आवडला का हा फोटो? कमेंट करून जरा सांगा आम्हाला. आणि हे नवी मुंबई प्रॉप स्टुडिओ त्यांनी दिलेलं आहे ज्ञाना जेव्हा बॉर्न झाली तेव्हा.
आम्हाला थोडं ना इथे चेंज करायचं, पण ते
इथे चेंज करायचं, पण इथे काय होतंय, लिकेज होतंय. लिकेजमुळे हे सगळं हो, ते लिकेजमुळे हे होतंय, त्यामुळे काय करताच येत नाही आम्हाला.
लिकेज नाही, ते क्रॅक बघ किती आले अभि.
आम्हाला ॲक्च्युली इथून पूर्ण असं वॉलपेपर लावायचं एवढ्यापर्यंत, पण काय नाही जमत आहे.
ज्ञानाचे एवढे फोटो काढलेले 1 to 12 months, ते पण लावायचं होतं.
पण जागा कुठे लावायला? हॉल बेडरूममध्ये घ्यायला लागेल आपल्याला असं वाटतंय. इथून ही वॉल तोडून हॉल आतमध्ये घ्यायचं. <laughs> ते लावायला कुठं जागा आहे मग? हे बघ कशी खाते, बघ कशी खाते बघ मांजरूबाई. मांजरूबाई सगळ्यांनी काय सांगितलं माहितीये?
नको,
असे कट केले तर सेम अभि, छोटू अभि दिसते. छोटू अभि आहे का ग तू?
ते मला कट आवडलीच नाहीये.
पण छान दिसते, मला आवडली.
पण ना तुझे केस असे वाढतात ना.
सो अजून थोडे दिवस फक्त बाकी आहेत आणि तुम्हाला एक छान अशी गुड न्यूज आमच्याकडून कळणार आहे. खूप लोकांनी काय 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 गेस केलं. काही लोकांचं परफेक्ट पण आहे, काही लोकांचं रॉंग आहे.
बस बस.
पण ठीक आहे, तुम्ही एवढं प्रेम देताय, खूप छान मनाला समाधान वाटतं. आत्तापासूनच प्रेम देतायत आणि याच्या पुढे पण द्याल होपफुली. स्टे ट्यून. चला, तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि मजेत राहा. Bye bye.
संपू दे.
क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले अभुनी. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले अभुनी.